भरधाव वेगातील दुचाकीनं मागून जोरदार धडक दिल्यानं पादचाऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास बार्शी ते परंडा मार्गावर बार्शी शहरात घडली. संजय मारुती अनभुले, वयवर्ष 55 असं या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या इसमाचं नाव आहे. प्रथमेश लहू पवार, वयवर्ष 19, राहणार कृष्णा चाळ, इंद्रानगर, पारशी खारेगाव, कळवा ईस्ट, ठाणे असं या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. विजय मारुती अनुभुले, राहणार नाईकवाडी प्लॉट, बार्शी यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संजय अनभुले हे सकाळी नियमित फिरण्यासाठी जात होते. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सकाळी 5च्या सुमारास नेहमीप्रमाणे अनभुले यांच्यासह अन्य दोघे परंडा रोडनं फिरण्यास गेले होते. बाह्यवळण रोड परंडा येथून परत माघारी येत असताना मागून आलेल्या मोटरसायकलनं अनभुले यांना जोरात धडक दिली. जगदाळे मामा हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी ते मयत झाल्याचे सांगितले.